नमस्कार मंडळी, आज आपण हेल्दी अशी डिश पाहणार आहोत. त्यामध्ये मी नवीन नवीन खूप साऱ्या आयडियाज, बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चला करूया पोटॅटो टॉकोज. साहित्य: 4 उकडून बारीक केलेले बटाटे, 1 किसलेले गाजर लेटूस, 1 काकडी, 1 टोमॅटो, 2 कांदे, तेल, तूप, कणिक, मीठ, चीज, पाणी, जिरी, मोहरी, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, लाल तिखट, पेरी मसाला, हळद. चला आधी कढई गरम करूया आणि त्यामध्ये आपण बटाट्याला फोडणी देऊया. 2 चमचे तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये 1 छोटा चम्मच जिरी आणि मोहरी आपण टाकून घेणार आहोत. ती छान तडतडली की त्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट केलेली ती टाकणार आहोत. तेही छान मिक्स करून घेऊयात. आणि 4 बारीक उकडलेले बटाटे ते मॅश करून घेतले ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि ते सगळं छान असं मिक्स करून घेऊयात. चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. थोडेसे लाल तिखट, हे लाल तिखट पावडर नाही आहे, थोडंसं पावडरपेक्षा मोठी असलेले लाल तिखट आहे. छान मिक्स करून घेऊयात आणि 2 मिनटं शिजून देऊयात. आपला बटाटा रेडी आहे. आता एका कटोरीमध्ये आपण जे सगळे कांदा, टोमॅटो, गाजर, काकडी हे सगळे एकत्र काढून घेणार आहोत. सॅलड बनवणार आहोत आपण त्याचं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये भाज्या वापरू शकता. बीट वापरा किंवा कॉर्न वापरा, वेगवेगळ्या तुम्ही वापरू शकता. 1 छोटा चम्मच त्यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत, जे पावडर नाही आहे, थोडंसं जाडसर असलेलं आहे पावडरपेक्षा. आणि 1 छोटा चम्मच आपण पेरी पेरी मसाला टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि पुन्हा सॅलेड छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छोटा चमचा हा लहान मुलांना पेज पाजतो ना, तो आहे माझा. आता जी बटाट्याची भाजी केलेली आहे त्याची आपण टिक्की बनवून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला ती पटपट रेसिपी करता येईल. ह्यासाठी टिक्की बनवून घेऊयात.
आता टिक्की बनवून झाली की कणिकेचा गोळा घ्यायचा आहे आणि मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. मोठी चपाती लाटून घेतली की एखाद्या डब्याच्या साह्याने फुलक्यांचा आकार केवढा असतो छोट्या फुलक्यांचा, तेवढेच फुलके आपण कट करून घेतलेले आहे. आता ते पॅनवरती भाजून घेऊयात. तवा पॅन गरम करायला ठेवूयात. गरम झाला आहे, त्यामध्ये थोडंसं तूप सोडूया जेणेकरून ते फुलके चिकटणार नाही. फुलके आता भाजून घेऊयात. दोन्ही साईडने छान असे आपले फुलके भाजून घ्यायचे आहेत. हे कणिक म्हणजे गव्हाच्या पिठाचे आपण फुलके बनवलेले आहेत. तुम्हाला जर वेगवेगळ्या मल्टीग्रेन आट्याचे किंवा चिलाचे तुम्ही बनवू शकता हा बेस खालचा. आता तूप पुन्हा थोडं घालून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपले जी तयार टिक्की आहे बटाट्याची ती आपण काय करणार आहोत, भाजून घेणार आहोत. थोडंसं भाजून घ्यायचं आहे मध्यम आचेवरती. टिक्कीसुद्धा तुम्ही वेगवेगळ्या ह्याची बनवू शकता. कोणी पनीरची टिक्की, सोयाबीनची टिक्की किंवा सगळे कडधान्य जे आहेत आपले त्यांचीसुद्धा तुम्ही टिक्की तयार करू शकता. असं नाही की बटाट्याचीच करायची आहे, असं नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टिक्की तयार करू शकता. आता जो फुलका आहे तो घेतलेला आहे आपण भाजलेला, त्यावरती टिक्की ठेवलेली आहे आणि मंद आचेवरती हे सगळं करायचं आहे. आता ते पलटी करूया आपण थोडंसं तूप सोडून आणि मॅशर आहे त्याने थोडंसं दाबून घ्यायचं आहे जेणेकरून त्या फुलक्याला पूर्ण बाजूने आपली पॅटीस लागेल आणि त्याला चव येईल फुलक्याला. तुम्ही पाहू शकता पूर्ण बाजूने असे बाहेर आलेले आहे पहा सारण, जी टिक्की आहे ती आता ती छान भाजलेली आहे पहा. गोल आकार कट केलेले लेटूस आहे ते, ते कोबीसारखंच दिसतं पण ते कोबीपेक्षा थोडं पातळ असतं. जास्त करून बर्गरमध्ये हे यूज केलं जातं. आता तयार झालेले आपले सॅलेड आहे ते त्यामध्ये भरणार आहोत आपण. टिक्की ठेवली, टिक्कीवरती लॅटूस ठेवले आणि त्याच्यावरती आता हे सॅलेड ठेवणार आहोत आणि वरतून आता चीज किसून घेणार आहोत. छान असं भरपूर सारण भरायचं आहे. आता थोडंसं भाजलं की मधोमध असं फोल्ड करून घ्यायचे आहे आपल्याला. पाहू शकता सारण भरपूर आहे आपलं, की अपार बाहेर पण येत आहे. असं भरपूर सारण भरायचं आहे आणि असं थोडं दाबून घ्यायचं आहे बाहेर आलेलं. आणि मंद आचेवरती दोन्ही बाजूनी तूप सोडून, तुम्ही तुपाऐवजी बटर पण वापरू शकता, मी जास्त करून तूपच वापरते. छान दोन्ही साईडने असं भाजून घेऊया.
तुमच्या मनावरती तुम्हाला तूप वापरायचे, बटर वापरायचे, ते तुम्ही वापरू शकता. आता भाजलं आहे, प्लेटमध्ये काढून घेतलं आहे मी. पाहू शकता किती सुंदर क्रिस्पी असे झालेले आहेत टॅकोज आपले. मी वरतून थोडंसं चीज आणि सॉस लावलेला आहे. रेसिपी कशी वाटली हे सांगा नक्की आणि भरपूर सारण भरून असे टॅकोज तयार करा. कमेंट करा, लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.